लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अशातच एक मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजना बंद करा, लाडक्या बहिणींनीच राज्य सरकारकडे मागणी केली आहे. महाराष्ट्रात मोठ्या गाजावाजा करत सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला आता लाभार्थी महिलांकडूनच विरोध होत आहे. योजनेअंतर्गत मिळणारे पैसे वेळेवर जमा होत नसल्याने संतप्त महिलांनी ही योजनाच बंद करण्याची मागणी केली आहे. विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील 53 महिलांनी याबाबत योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर मागणी नोंदवली आहे. वेळेवर लाभ नाही, योजना कशाला? लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून जुलै ते डिसेंबर 2024पर्यंत महिलांच्या खात्यात दर महिन्याला नियमितपणे पैसे जमा होत होते. मात्र त्यानंतर परिस्थिती बदलली. गेल्या 6 महिन्यांपासून एकाही महिन्यात महिलांना वेळेवर योजनेचा लाभ मिळालेला नाही. जून महिन्याचा लाभ तर अजून महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही, ज्यामुळे महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. अनेक महिला या योजनेतून मिळणाऱ्या पैशांवर काही महत्त्वाची कामे अवलंबून असतात. परंतु लाभ मिळण्यास खूप उशीर होत असल्याने त्यांची अनेक कामे रखडली जात आहेत. याच परिस्थितीमुळे महिलांनी आता योजना बंद करावी अशी मागणी उचलून धरली आहे. संजय गांधी निराधार योजनेचा संदर्भ सोलापूर जिल्ह्यातील 53 महिलांनी आम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतो, त्यामुळे आमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करावा अशी मागणी केली आहे. यावरून असे दिसते की एकीकडे दुसऱ्या योजनेचा लाभ मिळत असताना लाडकी बहीण योजनेतील अनियमितता त्यांना नकोशी झाली आहे. योजनेच्या अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे ज्या लाडक्या बहिणींसाठी ही योजना सुरू केली होती, त्यांच्यातच असंतोष वाढला असून सरकार आता या मागणीवर काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.